आज व्हिडिओची सुरुवातच संध्याकाळच्या वेळेस करते. कप वाळलेले कपडे बा आत घेऊन आले, घड्या घालून ठेवल्या. आणि माझ्याकडे ना ज्याच्या फक्त बाहेरचे वाळलेले कपडे मी घेऊन येते आणि घड्या घालून ठेवलेले ज्याचे त्याचे कपडे ज्यानं त्यानं ठेवायचे. ह्याची सवय आता आरवी विराजला पण झालेली आहे. घड्या घालून ठेवलेले कपडे त्यांचे त्यांनी घेतात पण आणि ठेवतात पण. इकडे विराज झोपलेला होता. माझे कपडे वगैरे घड्या घालून झाले, बरेच कामं झाले. त्यानंतर तो उठला पण आणि दोघांनी मिळून त्यांचे कपडे जागेवर ठेवून पण दिले.
T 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 T.
त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस भूक लागली होती म्हणून ढोकळा केला. मी पण खाल्ला, त्या दोघांना पण खाऊ घातला. त्यानंतर आरवीला क्लासला जायचं होतं. ढोकळा वगैरे खाल्ला, तिचा आवरला आणि तिला क्लासला सोडून आले. त्यानंतर परत तिला घ्यायला जाण्या अगोदर संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्ती केली.
आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले मोतीहार. तिळाच तेल कापसाची वात दिवा जळो सारी रात. दिवा लावला देवांपाशी उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घराची लक्ष्मी घरात राहो, बाहेरची लक्ष्मी घरात येवो. घरातील सर्वांना उदंड आयुष्य लाभो. ये लक्ष्मी बैस वाजे माझे घर तुला साजे. श्री.
त्यानंतर मला जायला अजून पंधरा मिनटं वेळ होता, म्हणून म्हणलं पंधरा मिनटं बसून काय करायचं म्हणून फ्रीज आवरून घेतला. फ्रीजमध्ये खूप पसारा झालेला होता. सगळं सामान इकडं तिकडं अस्ताव्यस्त झालेलं होतं. सगळं बाहेर काढलं, व्यवस्थित पुसून घेतलं आणि परत सगळं जागेवर लावून दिलं. आणि ॲज अ मेहंदी आर्टिस्ट फ्रीजमध्ये कोण हे असणारच आणि असायलाच पाहिजे.
ते टाकून देण्यासाठी वर काढून ठेवले होते, कारण ते खूप दिवसाचे झालेत. <laughs> दीदी घरात नसली की विराज असा कंटाळतो. कुणाशी खेळायचं काय करायचं त्याला काही कळत नाही, म्हणून तो असा काहीही टाइमपास त्याचा चालू असतो. कशासोबतही तो खेळतो तेवढा वेळ. आणि ते एक असतं ना की तुझं माझं जमाना तुझ्या वाचून करमना, ती घरात असल्यावर ती एक क्षणसुद्धा शांत राहत नाही, अजिबातच नाही. तिला एवढा त्रास देतो आणि ती नसल्यावर ती असा कंटाळतो. चालायचं बहीण भावाचं असंच नातं असतं. तर तिथून पुढे मी आरवीला घ्यायला जाण्यासाठी निघाले होते.
विराज चला दीदीला घ्यायला.
त्यानंतर तिला घेऊन आले. स्वयंपाक वगैरे आवरला, जेवण वगैरे झाले. त्यानंतर तिने कोण बघितले आणि म्हणली मम्मी मला मेहंदी काढ, म्हणून तिला मेहंदी काढत बसले होते. तिचं बघून विराजला पण काढायची होती. वेळ तर खूप झाला होता, झोप पण दोघांनाही आलेली होती, पण तरी पण मेहंदी काढायची होती, तेवढ्यासाठी ते दोघं जागे होते.
राहू दे राहू दे, काढावं लागतं तुला. अगं राहू दे, हे बघ हे बंद काढ. ते लय भारी असते. ही ड्रॉइंग पूर्ण बनवायची आहे मला. मी तोपर्यंत झोपते ते तिथं. झालंय माझं.
मेहंदी काढून पण झाली, पिल्लू झोपलं पण. मेहंदी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. विराज अजून झोपायचा आहे. चल गुड नाईट बोल.
Good night.
Bye, good night.
Bye. Good.